अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ जो आहे तो मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ. मला बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई आमच्या घरामध्ये सतत वाद होतात, कटकट होते, भांडण होतं, कुणाशीच कुणाचं पटत नाही, सासू सुनांचं पटत नाही, जावाजावांचं पटत नाही, मुलाचं बापाचं पटत नाही, लहान मुलं जे असतात त्यांचंसुद्धा सतत, आता अर्थात ती लहान मुलं आहेत त्यांना काही कळत नाही, पण सतत भांडण करतात, चिडचिड करत असतात. त्याचबरोबर आमच्या नवरा बायकोंचे सतत वाद होत असतात, कटकट होत असते. तर असं का होतं? आमची सेवा कुठे कमी पडते का? आमचे उपाय कुठे कमी पडतात तर का? असं अजिबात नसतं. बघा, आपलं घर आहे, परिवार आहे, अर्थात आपण आपल्या घरामध्ये एकटे नसतो, आपला सगळा परिवार आपल्यासोबत असतो आणि प्रत्येक परिवारामध्ये प्रत्येक सदस्याचा तो स्वभाव असतो तो वेगळा असतो, त्याचे गुण दोष सगळं वेगळं असतं. याचं त्याच्याशी म्हणजे याचं त्याला पटत नाही, त्याचं मत याला पटत नाही, किंवा ह्याचं बोलणं त्याला पटत नाही, त्याचं म्हणणं याला पटत नाही, किंवा पती पत्नीचं असं असतं की तू असंच का केलीस, तसंच का केलीस, हे असंच, हे मला नको होतं, ते नको, अशा क्षुल्लक कारणावरून भांडण वाद होतात. सासू सुनांचं तू असं का केलीस, ही भाजीत मीठ जास्त झालं, अशा म्हणजे क्षुल्लक कारणावरून वाद भांडण कटकट होत असतात. तर हे सगळं संपवण्यासाठी म्हणजे वाद भांडण जे काही घरामध्ये परिवारामध्ये होत असतात सगळ्यांचं, ते सगळं संपण्यासाठी आणि घरामध्ये परिवारामध्ये एकोपा निर्माण होण्यासाठी आज मी तुम्हाला खूप अशी प्रभावी आणि खूप साधी सोपी तुम्हाला सेवा सांगणार आहे. जी सेवा तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या घरामधले जे काही वाद भांडण कटकट सतत चिडचिड होते हे सगळं काय काही आहे ते निघून जाईल, संपुष्टात येईल आणि तुमचं घर जे आहे ते सुखाने आनंदाने भरून जाईल, घरामध्ये एकोपा निर्माण होईल, हे सगळ्यात महत्त्वाचं. तर बघा, ही सेवा जी आहे ती अगदी छोटीशी आहे किंवा अगदी साधी सोपी आहे, पण तिची ताकद, ती सेवा जी आहे ती खूप प्रभावी आहे. तुम्ही नक्की आजपासून बघा, ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल ना त्या दिवशीपासून तुम्ही चालू करा. असं काही नाही की गुरुवारच्या दिवशी चालू केली पाहिजे असं नाही, तुम्ही कोणत्याही दिवशीपासून ही सेवा चालू करू शकता. बऱ्याच स्वामी भक्तांना ही सेवा माहीत आहे, पण काहींना माहीत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा. तर ही सेवा जी आहे ती ऐक्य मंत्राची. आता सगळ्या स्वामी भक्तांना ऐक्य मंत्र जो आहे तो माहीत आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये किंवा नित्यसेवेमध्ये ऐक्य मंत्र हा आपण रोज म्हणत असतो, पण त्याचं जे महत्त्व आहे ते अनेकांना माहीत नाही. बघा, ऐक्यमंत्र हा खूप प्रभावी मंत्र आहे किंवा हे खूप प्रभावी स्तोत्र आहे. हे स्तोत्र जे हे हा मंत्र जो आहे तो आपण रोज जर आपल्या घरामध्ये पठन करू, श्रवण करू तर आपल्या घरात एकोपा निर्माण होतो, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये क्षुल्लक कारणावरून जर सासू सुनांचं, नवरा बायकोचं, मुलाबापाचं जे काही भांडण वाद कटकट होत असतात ना ते सगळं संपून घरामध्ये एकोपा निर्माण होतो. हे याची अनुभूती मला आलेली आहे. मी रोज न चुकता ऐक्यमंत्र म्हणतेच म्हणते, कधीतरी खंडन पडतं असं काही नाही, पण न चुकता रोज. आणि हे नित्यसेवेच्या आणि आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा ही सेवा ॲड आहे.
तर आता ऐक्यमंत्र कसा म्हणायचा किंवा कधी म्हणायचा? बघा, ही सेवा जी आहे तुम्ही रोज करायची तुम्हाला आहे, पण तुमच्या घरातील जे वाद आहेत ते खूपच विकोपाला गेले असतील, अगदी घर तुमचं तुटण्याच्या मार्गावर असेल, अगदी भावाभावांचं खूप मोठं भांडण झाले आहे, जावाजावांचं खूप मोठं भांडण झालं असेल किंवा अगदी असं म्हणजे घर मोडकळीस आलेलं आहे, पण ते घर तुम्हाला वाचवायचं आहे, तुमचा परिवार जो आहे तो तुम्हाला एकत्र बांधून ठेवायचा आहे, तर तुम्ही या सेवेचं अनुष्ठान देखील करू शकता. संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकता. आता ही संकल्पयुक्त सेवा कशी करायची? तुम्ही 21 दिवसाची करू शकता, 51 दिवसाची करू शकता, 11 दिवसाची करू शकता. तुमच्या यथाभक्तीनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. आता कसं करायचं बघा, तर तुम्हाला कोणत्याही दिवसापासून ही सेवा केली तरी चालेल. फक्त कधी करायची, ज्यावेळी तुम्ही संध्याकाळच्या वेळी, तिन्हीसांजेच्या वेळी ज्यावेळी दिवाबत्ती करत असता, अगरबत्ती धूप सगळं देवापाशी लावायचं आहे, महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर पहिल्यांदा संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघा आणि तसा संकल्प तुम्ही करा. आता संकल्प करून झाल्यानंतर तुम्हाला सेवा चालू करण्याआधी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं असतं. बघा, ज्यावेळी आपण एखादी संकल्पयुक्त सेवा करतो, एखाद्या सेवेचं अनुष्ठान करत असतो, त्यावेळी आपल्याला पहिल्यांदा स्वामी स्तवन म्हणावं लागतं आणि त्यानंतरच सेवा चालू करायची असते. तर पहिल्यांदा तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं असतं, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. स्वामी स्तवन म्हणायचं, संकल्प करायचा, स्वामी स्तवन म्हणायचं आणि त्यानंतर सेवा करायची. आता सेवा करत असताना एक पाण्याचा ग्लास, एक तांब्या तुम्हाला भरून घ्यायचा आहे, त्यावरती तुमचा उजवा हात ठेवायचा आहे. महाराजांना सांगायचं आहे की ही सेवा जी आहे ती कशासाठी करते, अर्थात आपल्या घरामध्ये एकोपा निर्माण होण्यासाठी, घरामधले वाद कलह मिटण्यासाठी, सगळ्यांचं सगळ्यांशी पटण्यासाठी, सगळ्यांच्यामध्ये प्रेम वाढण्यासाठी, टिकण्यासाठी ही सेवा मी करत आहे. माझं घर सुखी राहू दे, घर जे काय आहे ते आनंदी राहू दे, अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि सेवेला चालू करायचं. तर रोज 11 वेळा तुम्हाला ऐक्यमंत्र म्हणायचं आहे. बघा, आता 11 वेळा फार काही ऐक्यमंत्र मोठा नाही आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 20व्या पानावरती हा ऐक्यमंत्र आहे आणि फक्त इथून इथंपर्यंत हार्डली 2 मिनटं लागतात हा ऐक्यमंत्र म्हणायला. 2 मिनटं पण नाही, 1 मिनटच लागतो. तर तुम्ही याला रोज 11 वेळा ऐक्यमंत्र म्हणायचं आहे. पण ऐक्यमंत्र म्हणत असताना तुम्हाला त्या पाण्याच्या ग्लासवरती, त्या तांब्यावरती तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि मगच ऐक्यमंत्र म्हणायचं आहे. तुम्ही पाण्याचा ग्लास किंवा तांब्या ठेवूनसुद्धा करू शकता, तसं करू शकता, किंवा तुम्हाला ते पाणी नसेल घ्यायचं तर तुम्ही नुसतं 11 वेळा ऐक्यमंत्र म्हणू शकता, काही हरकत नाही. आता जर तुम्हाला खरंच पाण्याचा ग्लास घ्यायचा, त्यानंतर 11 वेळा ऐक्यमंत्र म्हणायचा, त्यानंतर 1 वेळा तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्र तुम्ही 11 वेळा म्हणू शकता, 5 वेळा म्हणू शकता, 1 वेळा म्हटला तरी चालेल, पण ऐक्यमंत्र जो आहे तो 11 वेळा म्हणणं अनिवार्य आहे. आता हे सगळं 11 वेळा तारक मंत्र, सॉरी 11 वेळा ऐक्यमंत्र, 1 वेळा तारक मंत्र आणि 1 माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची तुम्हाला जपायची आहे.
तर या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर ते पाणी जे आहे तुम्हाला तुमच्या सगळ्या घरातील लोकांना द्यायचं आहे. आता सगळे कधी कधी म्हणजे काही लोकांच्या मनात संशय येतो की हे मला काय पाजते, काय देते, असं काही लोकांच्या मनात येतो संशय. तर तुम्ही काय करायचं, जे काही आपलं पाणी भरण्याचं जे काही पिंप माठ असतो त्यामध्ये हे पाणी ओतायचं, पण काळजी घ्यायची की ते पाणी जे आहे ते पूर्ण संपलं पाहिजे, याची काळजी आपण घ्यायची, कारण ते पाणी जे असतं ते साधंसुधं पाणी नसतं. ज्यावेळी आपण त्या पाण्याच्या ग्लासवरती तांब्यावरती हात ठेवून एखादी सेवा करत असतो त्यावेळी त्या सेवेची, मंत्राची, स्तोत्राची ताकद, शक्ती जी आहे ती त्या पाण्यामध्ये उतरलेली असते आणि ते पाणी जे आहे ते अभिमंत्रित पाणी असतं, म्हणून ते पाणी साधंसुधं नसतं. म्हणून ते पाणी जे आहे ते तुम्हाला संपवायचंच आहे आणि वेस्ट करायचं नाही. आणि हे पाणी तुम्हाला सगळ्या घरांपर्यंत, सॉरी, सगळ्या घरातील सदस्यापर्यंत कसंही करून तुम्हाला ते पोहोचवायचंच आहे. बघा, ही सेवा जी आहे ती तुम्ही 21 दिवस करू शकता, 11 दिवस करू शकता, 51 दिवस करू शकता, जेवढी तुम्हाला शक्य होईल तेवढे दिवस तुम्ही करू शकता. पण सेवा केल्यानंतर 100% नव्हे 101% तुम्हाला रिझल्ट येणार म्हणजे येणार. महाराजांची कृपा तुमच्या घरावरती, परिवारावरती होणारच. इतकी प्रभावी ही सेवा आहे, इतकी या सेवेमध्ये ताकद आहे. रोज ही सेवा मी करत असते. बघा, कधीतरी खंडन होतं, असं नाही की दररोजच्या दररोज मी म्हणतेच, पण कधीतरी खंडन होतं, पण म्हणजे शक्य होईल तेवढं मी चुकवत पण नाही आणि याची अनुभूती मला आलेली आहे. खूप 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 सुंदर आणि खूप प्रभावी ही सेवा आहे. तुमच्या घरामध्ये सतत वाद कटकट होत असेल तर तुम्ही नक्की ही सेवा करून बघा. जर तुम्हाला अनुष्ठान किंवा संकल्पयुक्त सेवा करायची नसेल तर ही सेवा कशी करायची बघा. रोज संध्याकाळी धूपदीप अगरबत्ती देवाजवळ लावायची, महाराजांना प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये भांडण वाद कटकट होत आहे ते कमी होऊ दे, संपून जाऊ दे आणि माझ्या घरामध्ये एकोपा निर्माण होऊ दे, घर सुखी होऊ दे, घरामध्ये सुख शांतता नांदू दे, अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि रोज एक वेळा तुम्हाला ऐक्यमंत्र म्हणायचा आहे. तर ही सेवा तुम्ही रोजसुद्धा कंटिन्यू केली तरी चालेल किंवा संकल्पयुक्तसुद्धा केली तरी चालेल. अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.